संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील सावरगाव घुले येथील शेतकऱ्याच्या कांद्याच्या ढिगाऱ्यात अतिविषारी घोणस जातीचे दोन साप आढळून आलेत. केवळ दैवबलोत्तर म्हणून शेतकरी हे बालंबाल बचावले. विठ्ठल कोंडाजी घुले हे सावरगाव घुले परिसरात राहत असून त्यांच्या शेतात त्यांनी कांदा काढून साठवणूक केली होती. मात्र कांदा मार्केटला नेण्यासाठी ते भरत असताना अचानक दोन घोणस जातीचे अतिविषारी साप त्यांना दिसले. केवळ दैवबलोत्तर म्हणून शेतकरी घुले हे बालंबाल बचावलेत. एकतर आधीच शेतीला बाजारभाव नाही, त्यात आसमानी सुलतानी संकटांचा सामना करता करता शेतकऱ्याच्या नाकी नऊ आलेत आणि त्यात शासनाची शेतीविषयक असलेली चुकीची ध्येय धोरणे, त्यामुळे घुले हे संतप्त होत त्यांनी सरकारवरच आगपाखड केली आहे. बघूयात काय म्हणतायत घुले.
विठ्ठल कोंडाजी घुले, सावरगाव घुले, संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. आज या ठिकाणी आम्ही हा संपूर्ण माझा कांदा आहे, तिकडे गरी आहे अजून कांद्याची, ही जवळजवळ 50-60 गोणे कांद्याची आणि तिकडं आजवळ 20-25 गोणे. मला सांगतो, आम्ही या ठिकाणी कांदा भरण्यासाठी आलेलो असताना ह्या दोन घुंशी आहेत, ह्या आम्हाला कांद्याच्या गरीमध्ये सापडल्या गेल्या. तुम्ही सांगा, शेतकऱ्यानं कसं काय करायचं हे? अशा या तो एवढ्या कष्टातून कांदा पिकवलाय आम्ही. अतिवृष्टीचा पाऊस झाला, त्यातून धुकं, यातून एवढी रोगराई पसरली असताना त्यातून कांदा आणला आणि आज शेतकऱ्यानं कांद्याचा कवडी मोल बाजार दिलेला आहे. ही आमच्या डोळ्यामध्ये विधानसभेच्या याच्यामध्ये धूळ फेकली गेली, पण आज लोकसभेसारखं त्यांना ज्याप्रमाणे लोकसभेला शेतकऱ्यांनी दणका दिला, मग अजितदादा म्हणतात आता कांद्याचा झाला वांदा. अरे कांद्याचा वांदा नाही तुमचा, तुम्हाला आम्ही कायमचं वांज करून टाकणारी शेतकरी मंडळी. अरे लाडकी बहीण, लाडकी बहीण, काय त्या लाडक्या बहिणीला घेऊन तुम्ही चाटी त्या का लाडक्या बहिणीला घेऊन नुसतं? आज शेतकऱ्यांनी हा कांदा रात्रंदिवस कष्ट करून पिकवलाय आणि हा 5,000चा कांदा आज 1,500 रुपये कटतोय, 1,800 रुपये कटतोय. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, हराम खरो, लाजा वाटल्या पाहिजे, लाजा. हा आज रात्रंदिवस कष्ट करायचे आहेत या अशा वन्य प्राण्यांच्या ह्याच्यात तुम्ही या. हा बघा हे काय परिस्थिती या गोंसांची. हे गोण जर चावली तर त्या शेतकऱ्याला आयुष्याचं आपलं जीवन संपवलं त्या लेकरा बाळांतून. हा, आणि तो शेतकरी मिळाला तर आम्ही तुम्हाला देतो 3 लाख रुपये, 4 लाख रुपये. अरे तुम्ही कोट्यानं कोट्याधीश रुपये, तुम्हाला सांगतो, तुम्ही भ्रष्टाचारी करते आणि आम्हाला लेकरा बाळांच्या याच्यातून तुम्ही 5 लाख रुपये देऊन आमची लेकरा बाळ उन्हात पाडित्या का तुम्ही? हा, अरे तुम्ही शेतकऱ्याला 4 ते 5 हजार रुपयाचं बाजार करा. 20% निर्यात शुल्क जो आहे तो रद्द करा. कोण तो अमित शाह आहे, अमित शहाला म्हणा तू खर्च केलाय का असा? हा, अरे तू कांदा पिकवलाय का? तो कोण PS Goyal आहे? अरे शेतकरी व्हा. एकनाथ शिंदे दादा, तुम्ही शेतकरी आहात. देवेंद्र फडणवीस, अरे तुला शेतीच नाहीये. जे लोक तुला मतदान करतात, निवडून देतात ना, ते महामूर्ख लोक आहेत म्हणायचं. हा अजित दादा, तुम्ही शेतकरी आहात. हा, तुम्ही शेतकऱ्याची बाजू ही चांगली मांडा. अरे जे अमित खासदार बोलतात, ते आमदार खासदार बोलतात, तुम्ही त्यांना पाडाव करत्या अधिवेशनामध्ये. हा, अरे शेतकऱ्याच्या मालाला चांगलं बाजार द्या. हा कांदा पिकवलाय अशा त्या या गुंशी येऊन बघा तुम्ही. हा देवेंद्र फडणवीसला म्हणा, तू शेतकरी असेल तर तुला किंमत कळाली असती. अरे तू मुख्यमंत्री झाला आणि लगेच कांद्याचे बाजार खाली पाडले म्हणावा तू. हा, अरे तुम्हाला लोकसभेमध्ये दणका दिला तसा आता विधानसभेत सुद्धा आहे ना, जातील 5 वर्ष शेतकऱ्यांचे निघून. आम्ही अरे आम्ही मोलमजुऱ्या करू, शान टाकू, पण पोट भरू, तुम्हाला सांगतो. पण तुम्हाला पुढल्या वर्षी विधानसभेच्या टायमाला नाही दणका दिला तर या पठ्ठ्याची आवला सांगणार नाही शेतकरी आता आम्ही सगळे भारताचे. हा, तुम्ही म्हणता कर्ज माफी करा, आमकं करा, काला कर्ज माफी करतो? हा, अरे हा कांदा पिकवला कष्टातून, त्याला आज कवडी मोल बाजार नाही, तो मुंबईला नेला तर आज 80 गोण्या मुंबईला पडून येत आमच्यावर. आम्ही करायचं काय? घेत नाही कुणी त्याला. तर तुम्ही 20% निर्यात शुल्क हे 2 दिवसामध्ये तातडीने कमी करा. हा, नाही तर सगळे शेतकरी आंदोलन करतील, रस्ता रोको आंदोलन करतील प्रत्येक रोडवर. नाही तर तुम्हाला आता गोट्याशिवाय बात नाही राहिली या शेतकऱ्यांशिवाय. धन्यवाद.